नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांचे कार्यालय या अंतर्गत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना यासाठी भरती निघालेली होती आणि यामध्ये बरेचसे विद्यार्थ्यांनी आपले कागदपत्रे जे आहे ते त्या ठिकाणी जमा केलेले आहे. जर तुम्ही या ठिकाणी आपली कागदपत्रे जमा केलेले असेल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तर हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांच्या कार्यालय अंतर्गत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना यामध्ये एकशे एकोणचाळीस जागेसाठी भरती निघालेली होती आणि यामध्ये तुमची नियुक्ती फक्त ये सहा महिन्यासाठी होणार. लक्षात ठेवायचं, तुमची नियुक्ती फक्त या ठिकाणी सहाच महिन्यासाठी केल्या जाणार आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला तीन सप्टेंबरला आपले कागदपत्र त्या ठिकाणी जमा करायचे होते. तर आता यावर अशी अपडेट आलेली आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, निवड झालेल्या कागदपत्र पडताळणीसाठी, तर त्या सर्व विद्यार्थ्याला या ठिकाणी आता फोन केल्या जात आहे. लक्षात ठेवायचं, तुमचं जर निवड झाली असेल कागदपत्र पडताळणीसाठी तर तुम्हाला या ठिकाणी कॉल केलेला आहे. जर तुम्ही कॉल रिसीव्ह केला नाही, तुम्ही त्या ठिकाणी आता व्यवस्थित चेक करून घ्या तुम्हाला कॉल आला की नाही आला. तर लक्षात ठेवा, पाच म्हणजे उद्या दहा वाजतापासून त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणी होणार आहे. पण ज्याला फोन आला त्यांनाच या ठिकाणी जावं लागेल, सर्व विद्यार्थ्याला या ठिकाणी जाता येणार नाही. जर तुम्हाला फोन आला असेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागेल. तर उद्याला तुमची सहा वाजतापासून कागदपत्र पडताळणी होणार आहे, फक्त निवड झालेल्या विद्यार्थ्याची. जर ज्या विद्यार्थ्याची निवड होणार आहे, जे विद्यार्थी बारावी पास असेल त्यांना या ठिकाणी सहा हजार रुपये दिल्या जाणार आहे. ज्या विद्यार्थ्याचा I T I असेल किंवा एखादा डिप्लोमा असेल त्यांना आठ हजार रुपये दिल्या जाणार आहे आणि ज्या विद्यार्थ्याचा ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांना या ठिकाणी दहा हजार रुपये दिल्या जाणार आहे. तर या ठिकाणी फक्त तुमची नियुक्ती सहा महिन्यासाठी केल्या जाणार आहे. म्हणून जर तुमची नियुक्ती या ठिकाणी झाली तर तुम्ही सहा महिन्यासाठी या ठिकाणी आपला जॉब करू शकता. तुम्ही यासाठी आपला अर्ज भरलेला असेल, तुम्हाला आज फोन आला असेल तर व्यवस्थित चेक करून घ्या. जर तुम्हाला जर वाटत असेल की उद्या आपण त्या ठिकाणी जायचं, तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. पण तिथं जर लिस्ट लागली असेल आणि लिस्टमध्ये तुमचं नाव असेल तरच तुमची कागदपत्र पडताळणी त्या ठिकाणी केल्या जाणार आहे, नाहीतर नाही केल्या जाणार आहे. कारण फक्त ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती केलेली आहे त्यांनाच या ठिकाणी फोन केला जात आहे, त्यांनाच त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी बोलावलं जात आहे. तुमचं नाव यादीमध्ये असेल तर संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आणि त्याच ओरिजिनल डॉक्युमेंटची झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जायचे. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.